ये कुरान शरीफ नहीं सिखाता, भारत की मस्जिदें तोड़ो, ये श्री राम नहीं कहते। रोटी का कोई धर्म नहीं होता, पानी की कोई जात नहीं होती. जहां इंसानियत जिंदा है वहां मजहब की बात नहीं होती. किसी को लगता है हिंदू खतरे में, किसी को लगता है मुसलमान खतरे में. धर्म का चश्मा उतार के देखो यार, पता चलेगा देश के कुछ गलत लोगों के कारण हमारा पूरा हिंदुस्तान खतरे में है.
नारे तकबीर, नारे तकबीर.
हजरत मोहम्मद पैगंबर, छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजमाता अहिल्या देवी, हजरत शहीद टिपू सुलतान यांना वंदन करून आज उपयोगी अधिकारी भूम येथे भूम तालुका व शहरातून वक्फ बिल दोन हजार पंचवीसच्या विरोधात जाहीर निषेध करण्यासाठी आज सगळे मुस्लिम बांधव आम्ही इथे आलेलो आहोत. मला एक सांगायचं मित्रांनो, एकोणीसशे पंच्याण्णव ला वक्फ बिल हे झालं होतं. त्यावेळेस संसद भवन त्याला परमिशन दिली होती आणि त्या बिलाला मुस्लिम समाजाने पाठिंबा दिला. त्यावेळी सगळ्या गोष्टी चांगल्या चालल्या होत्या. पण दोन हजार पंचवीसच्या वक्फ बिलला ज्यावेळेस परमिशन भेटते, दोन दिवसात राष्ट्रपती सही होती, सगळ्या गोष्टीची पूर्तता होती. असं का? तर देशाची एकवीस, पंचवीस आणि तेहतीस जी जी संविधानाचा ऍक्ट आहे त्याला धुळीत मिळवण्याचं काम ही भाजप सरकार करीत आहे. आणि तीस कोट पस्तीस कोट असे आमचे मुस्लिमांच्या आबादींना धोक्यात घेण्याचं काम ही भाजप सरकार करीत आहे. त्यांना वाटतंय की आम्हाला काही अन्नदान भेटायचं नाही. कोई माई का लाल किसी को दो की रोटी नहीं दिला सकता. रोटी दिलाना वो मालिक है जिसने दो हाथ दिया और कहा है कि चीर दे जमीन का सीना और निकाल ले अपने हिस्से की रोटी. मगर आप आप लोग हम गरीबों का सीना चीर कर हमारे हिस्से की रोटी भी निकाल लेते हैं, हमारा खून निकाल लेते हैं और आपका बस चले तो हमारी आत्मा भी निकाल कर बेच देंगे. वक्फ बिल म्हणले की मुस्लिमांचं आम्ही भलं करणार आहे. कसं भलं करणार? तुम्ही त्यावेळेस आमचे मुस्लिम लोक नमाज पडायला रस्त्यावर बसतात, त्यांना लाथा घालतात, पासपोर्ट आमचे रद्द करतात. एखाद्या विनोलमध्ये भांडणात आमच्या मुस्लिम समाज गेला तर त्याच्या घरावर बुलडोजर फिरतात. गोरक्षेच्या हाताखाली आमच्या मुस्लिम लोकांना जिवंत मारतात. सोसायटीमध्ये मुसलमानाला तुम्ही घरात येत नाही आणि विकत घ्यायला गेले तर त्यांचेच लोक आडवे येतात आणि आमच्या इबादत इबादतगाहावर नाही त्या कुठाने करून आमच्या समाजाला जिथे तिथं आमच्या इबादतगाहावर वर्चस्व निर्माण करायला बघतात. आणि आता म्हणतात की मुस्लिमांचं आम्ही भलं करण्यासाठी वक्फ बिल आम्ही पास करून दिला आहे. कसा दिला आहे? मुस्लिमाचे हेलसांट करून दिला आहे. कुठं तुम्ही दोन दिवसात कायदा पारित करता? ही कुठली संस्था आहे?
आज यासाठी आमचा मुस्लिम समाज इथं उपयोगी अधिकारी येते. दोन हजार पंचवीस चा जी वक्फ बिल संशोधन बिल मंजूर केलं, त्याचा आम्ही पूर्णतः जाहीर विरोध करून त्याला विरोध करीत आहोत. आणि आमचा समाज असा आहे, मैदान कभी मत छोड़ना, क्योंकि संघर्ष उन्हीं को चुनता है जिनमें लड़ने की ताकत हो. लोगों ने हमें धक्का दिया ताकि हम डूब जाए, लेकिन फायदा ये हुआ, कमबख्त जिंदगी ने हमें लड़ना सिखा दिया. असा आमचा मुस्लिम समाज आहे. आणि एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.